सुखो बुद्धानं उपादो सुखास धम्म देसना सुखासंगस्स सामगी समगानं तपोसुखो. भगवान बुद्ध की अमरवाणी. विश्वातील कोणत्याच ग्रंथालयात धम्मपदसारखे दुसरे मौल्यवान पुस्तक मिळणार नाही. काळाच्या दृष्टीने भगवद्गीतेपेक्षा धम्मपद प्राचीन स्तर आहे. विश्वातील अनेक भाषात धम्मपदाचे भाषांतर झाले आहे. या धम्मपदाने अनेक विचारशील लोकांच्या हृदयात चिंतनाची ज्योत प्रज्वलित केली आहे. यांनीच प्रेरित होऊन अनेक चीनी प्रवासी मंगोलियातील भयानक अरण्य आणि हिमालयाची अत्युच्च शिखरे ओलांडून तथागत बुद्धांच्या चरणस्पर्शाने पावन झालेल्या भारतभूमीच्या दर्शनासाठी आले. तेव्हा धम्मपदाची अवीट गोडी घेण्यासाठी, भगवान बुद्धांच्या सहवासात राहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. त्रिपिटकमधील एक छोटासा पण मौल्यवान ग्रंथ आहे, याचा आपण चला प्रचार आणि प्रसार करूया आणि भगवान बुद्धांची वाणी लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याचे अत्यंत मौल्यवान काम करूया. नमो बुद्धाय. न चाहू न च भविसती न चेतरही विज्जती एकतं निंदितो पोसो एकतं वो पससितो. असा कोणी झाला नाही, होणार नाही किंवा सध्या नाही की ज्याची लोकांनी सर्वथैव निंदा किंवा सर्वथैव प्र प्रशंसा केली आहे. यंग चे वियुपससंती अनुविच्च सुवे सुवे अच्छिद्दवुत्तिं मेधावीं पय्यासील समाहितं. नेखं जंबोनदस्सैव कोतं निंदितुमर्हति देवापि नं पसंसन्ति ब्रह्मुणा पि पसंसितो. पण जांबूनद सोन्याच्या निष्काप्रमाणे ज्याची सुज्ञ दररोज पारख करून प्रशंसा करतात, ज्याच्या वागण्यात छिद्र म्हणजे दोष नसतो, जो प्रज्ञेने व शिलाने समाहित अशा मेधावी पुरुषाची निंदा कोण करू शकेल? देव देखील त्याची प्रशंसा करतात, ब्रह्मा देखील त्याची प्रशंसा करतो.
कायप्पकोपं रक्खेय्य कायेन संवुतो सिया. कायदुच्चरितं हित्वा कायेन सुचरितं चरे. कायेच्या प्रकोपापासून आपले रक्षण करावे. कायेचा संयम करावा. कायेची दुश्चरिते त्यागून कायेने सुचरिते आचरावीत. वचीप्पकोपं रक्खेय्य वाचाय संवुतो सिया. वचीदुच्चरितं हित्वा वाचाय सुचरितं चरे. वायेच्या प्रकोपापासून आपले रक्षण करावे. वाचेचा संयम करावा. वाचेची दुश्चरिते त्यागून वाचेने सुचरिते आचरावीत. मनोप्पकोपं रक्खेय्य मनसा संवुतो सिया. मनोदुच्चरितं हित्वा मनसा सुचरितं चरे. मनाच्या प्रकोपापासून आपले रक्षण करावे. मनाचा संयम करावा. मनाची दुश्चरिते त्यागून मनाने सुचरिते आचरावीत. कायेन संवुता धीरा अत्थो वाचाय संवुता. मनसा संवुता धीरा ते वे सप्पुरिसं वुत्ता. कायेचा संयम करणारे तसेच वाचेचा संयम करणारे, मनाचा संयम करणारे धीर पुरुषच खरोखर सुसंयमी होत. Discovery of Buddha in India आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.